हां तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांना तुम्ही बेचाळीस गावामध्ये दौरा करताय मतदारांचा प्रतिसाद कसा आहे आणि काय आव्हान घेऊन लोकांसमोर जात आहे मतदाराचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे काहीही अडचण नाही मी केलेल्या कामाची पंधरा वर्षातली पावती शंभर टक्के ह्या बेचाळीस गावातले लोक देतील असा मला विश्वास आहे मतदाराला काय आव्हान घेऊन जाते मतदाराकडे जात असतात मतदाराला जी जी काही कामं आत्तापर्यंत रस्त्याची असतील लाईटची असतील जी जी म्हणून काही कामं होती ती हे पंधरा वर्षामध्ये पूर्ण केलेली आहे जी काय आणखी काय गावगाव सभामंडप बांधले दलित रस्त्या सुशोभीकरण केल्या अशा अनेक कामं पंधरा वर्षामध्ये ह्या भागामध्ये केलेली आहेत आता प्रत्येक गावातनं जी काही राहिलेली पांढर रस्त्याचा कार्यक्रम आहे तो आता आम्ही ह्या वर्षी पुढच्या काळात तर आम्हाला त्या दिवशी मला वाटतेला भेटायला गेल तर बैठकीमध्ये काय संपलं बारामतीमध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची विनंती होती की दादा तुम्ही अडतीस वर्ष पवारसाहेबाबरोबर काम केलं आहे ह्या दोन वर्षात साहेबापासून तुम्ही बाहेर गेला तर तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याच्या माझ्या इच्छेनुसार मी साहेबाला भेटून आलो तिकीट मिळणार आहे का नाही मला माहीत नाही साहेब काय करणार आहेत मला माहीत पण ह्या निवडणुकीमध्ये मी रणजितला जर साहेबांनी तिकीट दिलं ठीक नाही दिलं तर मी अपक्ष उभा करणार आहे एवढं मी आपल्याला सांगतो तुम्ही मागणी केली आहे का साहेबांकडे और साहेबाकर माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी बागदी केली खरं तर आज कारखान्याचं स्पर्धा वगैरे वाटते का कारण की सा तुम्ही आता भाषणादरम्यान पूर्ण कारखाना वाचण्याचं आव्हान केलं साथ गाठले काय मला कोणावरही टीका करायची नाही कारण काय आहे हे निवडणुकीचा सगळा जुमला आहे वेळ पडल्यावर त्याच्यावर बोलू आत्ता मध्यंतरीच्या काळामध्ये अजित पवारांचा पण दौरा झाला माड्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा दौरा झाला होय आणि परत नंतर लगेच तुम्ही बारामतीकडे परत पण पवार साहेबांकडे गेला असं काय नाही लोकांची आम्ही मिटिंग बोलवली लोकांची इच्छा होती तुम्ही जाऊन या त्याप्रमाणे गेल मायायुतीकडून का नुकतीकडून तुम्ही दावेदार म्हणून ओळखलं जातात तरी सुद्धा मायाुतीने आता सांगितलं ना मायुतीचं काय माहिती आता विषय संपल्याला आहे ना तो आता एक महत्वाचा प्रश्न खरं तर विधानसभेच्या निवडणुकाने जे काय तालुक्याचं राजकारण व्हायला पाहिजे तालुक्याच्या शैक्षणिक राजकीय पद्धतीने राजकारण व्हायला हो पाहिजे त्या मुद्द्यावरून येतं ऊस दराचा मुद्दा पुढे घेऊन गेला जातो आहे आणि तो दराचा मुद्दा खरं तर निर्णय ठरणार आहे घेणारा निवडणुकीच्या काळामध्ये काय विकासाचा जो मुद्दा आहे तो विकास करायचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला तुम्हाला वा पंढरपूर तालुक्यामध्ये कुठल्याही गावात तुम्ही गेला तर तुम्हाला लोकसंख्या हे दादा ती तिथं आदान केलं वसाचा मुद्दा काय हा मुद्दा होऊ शकत नाही एफ आर पी कायद्याप्रमाणे पैसे द्यावे लागतात एफ आर पीपेक्षा किती जायचे जास्त हे जे त्यांच्या परिस्थितीवर अवलंबून असतं ज्याची परिस्थिती स्ट्रॉंग आहे त्याला काय वाटत नाही पण ज्याची परिस्थिती नाही त्याने सह दिलं तर त्याचं अभिनंदन खऱ्या मोहिते पाटीलसुद्धा रणजितसिंह मोहिते पाटीलसुद्धा मैदानात वगैरे कोणाला उभा राहावं न राहावं हे आपला प्रश्न आहे आव्हान काय आव्हान विमान काय मला म्हणजे ते आमचा विषय संपलेला आहे आमचा विषय घरचा संपलेला आहे हाय कुठं कुठं झालेला आहे त्यांनी काय केलं आहेपेक्षा काही लोकाचे पैसे किती आहेत ते पुढच्या वेळेला बोलू आपण लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा